यांचे कामं पण करून दिले मॅडम.
ताई, अक्षरशः आम्ही हे एवढा कर्ज घेतला, आम्ही आमच्या बोकांडी कर्ज झाला. आम्ही अक्षरशः अशी मोटरसायकल सुद्धा घेतली त्या पैशाने.
पेमेंट आले, त्या पेमेंटच्या अगेन्स्टच कामं झाले.
आज आमच्या डोक्यावर इतका कर्ज ठेवून ठेवला हे माणसांनी, आम्हाला गळफास द्यायची पाळी आली.
म्हणजे नाही नाही, बरोबर.
काय सांगायचं,
कोरेच चेकवर जर सह्या घेल हायता हरामखोरांचे.
गळफास घ्यायची पाळी आली, मरायची पाळी आली.
मी IDBI बँकमधून शेडनेटसाठी 1 एकरसाठी कर्ज घेतला होता. तर ते ड्रीपसाठी, शेडनेटसाठी, ड्रीपसाठी यशवंत ॲग्रो याला 1 एकरचे पैसे पूर्णपणे बँकेतून गेले ते व ते आमचं शेडनेट पूर्ण 1 एकर असून ते 30च गुंठे भरले. तर ते व 10 गुंठ्याचे पैसे आम्हाला परत मिळावे व सिन्नर यशवंत ॲग्रो याला 2,35,000 गेले.
10 गुंठ्याचे पैसे परत आम्हाला. यशवंत आगरो इथून
त्याच्यातून आम्हाला मटेरियल फक्त 1,08,000 इतके मिळाले.
8,000
ते जे उर्वरित जी रक्कम आहे ती आम्हाला मिळावी.
रक्कम आहे.
हां, बोल.
आम्ही दोघांकडे पैसे मागण्यासाठी गेलो तर त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली व त्यातून हाकलून लावले, दमदाटी देऊ राहिले.
दमदाटी देऊ
मग नंतर आम्ही मग पेस्ट पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवून दिली.
आज तक्रार नोंदवून दिली त्यांच्या नावाची.
हां, कर रेडी.
आम्ही IDBI बँकेतून 1 एकरसाठी शेडनेटसाठी कर्ज घेतलं होतं. त्यातून काय रे प्राईस
परत सांग नाव.
हां, तसेच यशवंत आगुरो सिन्नर यांना सल्ल्याप्रमाणे बँकेने जो RTGS मारला तो त्याप्रमाणे त्यांना पैसे गेले.
ॲग्रो.
पण उर्वरित आमचे जे पैसे म्हणजे 1 एकरचे पैसे आम्ही त्यांना दिले होते.
दिले होते आमचे.
पण त्यांनी शेडनेट बांधताना आम्हाला 30 गुंठे 32 गुंठे असंच बांधून दिले. पण वरले 8 एकरचे पैसे, 8 गुंठ्याचे पैसे आम्हाला काय त्यांनी दिलेच नाही. म्हणून आम्ही विलास आहोत. आज त्याच्यावर कंप्लेंट पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. म्हणून आम्ही आमचे उरलेले पैसे त्यांनी द्यावे हीच नम्र विनंती करतो.
परत. हां, रेडी.
मी IDBIसाठी साठी कर्ज काढलेला होता, परंतु आता 7-8 वर्ष झाले.
जोरात बोल.
आम्ही ज्यांना RTGS केलेलं होतं त्यांनी आमचे पैसे परत न दिल्यामुळे आज <clears throat> बँकेचे साहेब <clears throat> मी अपंग असताना आमच्या घरी येऊन माझ्यावर दादागिरीची भाषा करत आहे. तरी आमचे जे पैसे <clears throat> internet
हां, नाही काय सांग. हां,
ते सनेटवाल्यांनी आणि ड्रीपवाल्यांनी हे पैसे आम्हाला मिळावे
ड्रीपवाल्यांनी.
याच्यासाठी एवढीच.
एवढीच आमची विनंती आहे.